मंडळी, पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळा सुरू झाला की आपल्याला पहिली अडचण येते ती म्हणजे विजेची. खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत सुरू करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते ती मात्र विद्युत कर्मचाऱ्यांना. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, धोधो कोसळणारा मुसळधार पाऊस म्हणजे ज्या परिस्थितीत आपण घराबाहेर पडण्याचा विचार करू शकत नाही, अशा वेळी विद्युत योद्धा मात्र आपल्या जीवाची बाजी लावून जोखीम पत्करून आपल्यासाठी सेवा देत असतात. पावसाळ्यात एखाद दुसरी तरी अप्रिय घटना कानावर येते आणि विद्युत कर्मचाऱ्यांचे दयनीय वास्तव डोळ्यासमोर येते. यात काम करणारे बरेच युवक हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर अगदी तुटपुंज्या पगारावर आपल्या परिवारासाठी जीव धोक्यात घालून पुरेशी सुरक्षेची साधने नसतानाही काम करत असतात. खरोखरच सरकारची धोरणे कधीकधी समजण्यापलीकडची असतात. जो आरामात AC फॅनखाली बसून काम करतो त्याला भरघोस पगार आणि अशा प्रकारे जीवाचा धोका पत्करून काम करणाऱ्यांना जेमतेम मानधन. कुठेतरी हे बदललं पाहिजे असं वाटतं. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माझ्या तमाम विद्युत योद्ध्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मानाचा मुजरा. हा व्हिडिओ तुमच्या आसपासच्या विद्युत कर्मचाऱ्यांना पाठवून तुमचाही मानाचा मुजरा त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. धन्यवाद.